सोन्याने मोडला एकशे पंचवीस वर्षांचा रेकॉर्ड. संपूर्ण सराफा बाजार हादरून गेलाय. जेव्हा सोन्याची नवीन भाव जाहीर झाले, बाजारात अतिशय विचित्र आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं. बाजारात नेहमी सकाळी भाव जाहीर होतात, पण आज पहिल्यांदाच एका दिवसात दोनदा भाव जाहीर झाले, जे भाव पाहून अनेकांना जबर धक्का बसला. काहींनी सकाळी भाव बघितले होते, पेपरमध्ये, टीव्हीमध्ये बघितले होते, पण ते भाव भलतेच निघाले. कारण की आजचा जो चोवीस कॅरेटचा जो भाव होता तो पाहून तर अक्षरशः लोकांचा भरोसाच तुटला. कारण की भाव कालपर्यंत वेगळे असायचे आणि आजपर्यंत सगळं चित्र बदललं. तुम्ही जर अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेटचे भाव जर आजचे पाहिले तर तुमच्या डोक्याला मुंग्या आल्याशिवाय राहणार नाही. कारण की एक अशी बातमी आली आहे जी थेट चीनमधून आली आहे आणि ज्यामुळे सराफा बाजारात आज एक काल दिवसात दुसऱ्यांदा भाव बदलला आहे. खरंच हे एकशे पंचवीस वर्षात पहिल्यांदा होत आहे. सोनं सोनू वाढत होतं, वाढत होतं, प्रत्येकाला वाटत होतं आजही सोनं थोड्याफार किमतीने वाढेल, पण सोन्याने आज जो वेगळाच प्रकार दाखवलाय तो याआधी कधीच दिसला नव्हता. ग्राहकांना भरोसा वाटत नाहीये की असे भाव असू शकतात. कारण की आजचे ताजे भाव जे पाहणार, जे सकाळी बघितले होते, जे पेपरला वाचले, टीव्हीवर बघितले की वेगळे झाले आणि आत्ताचे भाव दुपारनंतर वेगळे झालेले आहेत. आजचा जर अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा जर भाव बघितला तर तो अतिशय वेगळा असणार आहे. इतका मोठा बाजारामध्ये बदल पाहायला मिळालाय की तो बदल याआधी कधीच घातला नव्हता. आता खरं तर सरकार देखील हैराण झालेले आहे, मार्केटमध्ये विक्रेते देखील परेशान झाले आहेत, कारण की सोन्याचे दर बदलण्यामुळे कारण आहे. कारण की दररोज सकाळी सोन्याचे दर जाहीर होतात. सकाळी सोन्याचे दर जाहीर झाले होते, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे दर होते, ते सकाळी जाहीर झाली होती आणि त्यानुसार खरेदी विक्री हळूहळू हळूहळू सुरू झाली होती. सोनं सकाळी वाढलेलं होतं की पाहून लोकांना वाटलं चला नेहमीप्रमाणेच आहे, पण अचानक चीनमधून एक अशी बातमी आली की ज्यामुळे सगळा बाजार हा पूर्णपणे पलटला. आता ज्यामुळे पन्नास टक्के जे ग्राहक आहेत ते खुश झाले आहेत आणि पन्नास टक्के जे ग्राहक आहेत ते नाराज झाले आहेत. अत्यंत विचित्र परिस्थिती मार्केटमध्ये झाली आहे. पहा, पूर्वी भाव वाढायचे किंवा सगळेजण नाराज व्हायचे, भाव कमी झाल्यावर सगळेजण खुश व्हायचे, पण सकाळी भाव जाहीर झाली त्यानंतर अचानक चीनमधून एक बातमी आली आणि त्यानंतर भावच पूर्णतः पलटले आणि त्यामुळे निम्म्या लोका खुश झालेत आणि निम्मे लोक नाराज झालेत. मग नेमकं काय याच्या मागचं कारण आहे, नेमकं चीनमधून काय बातमी आलेली आहे आणि ज्याचा भारतीय बाजारपेठेवर काय परिणाम झाला आहे, आजच्या कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे ताजे भाव काय आहेत, चांदीने काय आसमान दाखवलं आहे, चीनची काय बातमी आली आहे, हेच तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण एक जानेवारीपासून एक जानेवारीपासून सरकार काय निर्णय घेते की ज्यामुळे सोने चांदीच्या बाजारामध्ये वेगळेच आपल्याला परिस्थिती पाहायला मिळणार आहेत. आता ज्या लोकांना लग्नसराईसाठी सोनं खरेदी करायचं आहे किंवा गुंतवणूक म्हणून करायचं आहे त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे, सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्हाला सोने खरेदीत फायदा मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ एकही क्षण स्किप करू नका.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण सुरू करणार आहोत आजच्या ताज्या भावापासून. म्हणजे आजचा ताजा भाव जो आहे बघा, सोन्याचा ताजा भाव, बावीस कॅरेट सोन्याचा ताजा भाव, चोवीस कॅरेट सोन्याचा ताजा भाव जो आहे तो किती आहे त्याने आपण सुरुवात करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे चीनची काय बातमी आहे, कारण की पहा, चीन जो होता तो आजपर्यंत शांत होता. सगळं मार्केट जे आहे ते अमेरिका ठरवत होती. अमेरिकेच्या डॉलरवरून सगळे फिरायचं. अमेरिकेचा डॉलर वाढला की भारतामध्ये त्या ठिकाणी रुपयाचे मूल्यांकन कमी व्हायचं आणि ते कमी झालं की सोन्याचा भाव वाढायचा. आता तुम्ही म्हणाल आम्ही फक्त सोन्याचे भाव ऐकण्यासाठी आलो आहोत, पण बाकीचं आम्हाला काय करायचं? पण लक्षात घ्या, तुम्ही सोनं काय भाव ऐकून लगेच खरेदी करायला जाणार नाही. तुम्ही अंदाज घेत आहात कधी कमी होणार, योग्य भाव किती आहे. तर त्यासाठीच तुम्हाला काही गोष्टी अगदी तीस सेकंदात सांगणार आहे की ज्या जर तुम्हाला समजल्या तर तुमची सोने चांदीची खरेदी कधीच चुकणार नाही. पहा, या अशा गोष्टी आहेत जे सोने विक्रेते आहेत, जे सोनार आहेत, ज्या त्यांना माहिती असतात आणि त्यामुळे ते देखील सोने खरेदीत कधीच फसत नाहीत. म्हणजे सुरुवातीला पहा, अठरा कॅरेट सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव, बावीस कॅरेट सोन्याचे भाव लगेच पाहणार आहोत. बघा, त्यानंतर चांदीचे पण काय भाव चालू आहेत बघा, कारण की चांदीने देखील आसमान लोकांना दाखवलं आहे. चांदीचा रॉकेट देखील वेगानं उडत आहे ते तर आपण पाहतोच नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की भाव कशामुळे काय झाला आहे, काय चीनमधून बातमी आली आहे. आणि खरा मुद्दा पहा दोन हजार छब्बीसचा आहे. आता चोवीस तासांनंतर दोन हजार छब्बीस आपल्याला लागलेलं पाहायला मिळेल. तर त्या दोन हजार छब्बीसमध्ये जसं दरवर्षी सरकार काहीतरी मोठा निर्णय घेत असतं प्रत्येक गोष्टीविषयी, तसं सोन्याविषयी देखील एक निर्णय आता घेण्याचा एक सरकारने फायनल केलेला आहे. आता त्याची मीटिंग पण झालेली आहे आणि त्याच्यामुळे काय बातमी समोर आल्या आहेत ती देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, आजचे ताजे भाव तर तुम्हाला पुढील पंधरा सेकंदामध्ये लगेच सांगणार, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय की दोन हजार छब्बीसमध्ये म्हणजे चोवीस तासांनंतर काय बदल होणार आहे. पहा, दररोजचे भाव बदलतात तसा विषय एक जानेवारीला तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण की एक जानेवारीला अशी उलटपण होणार आहे की ज्यात जे पाहून अक्षरशः तज्ज्ञ लोक देखील हैराण होणार आहेत. विक्रेत्यांमध्ये गुपचूप एक चर्चा सुरू आहे, त्या चर्चेतून ही माहिती मिळालेली आहे. त्यामुळे सोनं आजचा ताजे म्हणजे आजचा अठरा कॅरेट सोन्याचा भाव, चोवीस कॅरेट सोन्याचा भाव, बावीस कॅरेट सोन्याचा भाव किती आहे हे लगेच आपण जाणून घेतोय. किती रुपयांनी वाढलं सोनं, किती रुपयांनी कमी झालं, चांदीचा काय विषय, हे सगळं आपण पाहणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चीनमधून काय बातमी आहेत पहा. तीस सेकंदात आपण चीनची बातमी समजून घेऊया, कारण की याच बातमीचा विषय एक जानेवारीला होणार आहे. काय आधी चीनमधून बातमी आहे ती सगळ्यात आधी आपण पाहतोय, नंतर चांदीचे भाव, नंतर सोन्याचे भाव आणि नंतर एक जानेवारीला काय होणार. सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करतोय. पहा, चीनमधली बातमी, चीनमधून काय झालं की जी बातमी आली त्यामुळे सोन्यात गुंतवणूक करणारे इन्व्हेस्टर, सामान्य ग्राहक अक्षरशः आवाक झाले. काही गुंतवणूकदार काय झालं, त्यांनी काय केलं, ही बातमी इतकी ज्यामुळे त्यांनी सोनं देखील काही विकणे विकण्याचा प्रयत्न केलेला. म्हणजे चीनवरून आलेली बातमी आहे, तिने खरंच ज्या लोकांनी अगदी किलो किलोमध्ये सोनं खरेदी करून ठेवलं होतं भाव वाढल्यानंतर विकण्यासाठी, ते लोक देखील घाबरले. त्यामुळे आपल्यासारखे सर्वसामान्य लोकांनी देखील अगदी बारीक लक्ष या गोष्टीवर ठेवायचं आहे. मग चीनमधून आलेली बातमी काय आहे? आता चीनमध्ये आणि सोन्याचा दराचा काय प्रश्न आहे, असा काय भाव वाढलाय?
बघा, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा काय विषय क्लिअर कट आता माहिती देणार नाहीये, कारण की चोवीस तासानंतर जे होणार आहे त्याचा तुम्हाला अंदाज देखील व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात बंद करू नका. सुरुवात करतोय आपण अठरा कॅरेटपासून. अठरा कॅरेट एका ग्रॅमसाठी दहा हजार सातशे अकरा रुपये आहे, म्हणजेच एका तोळ्यासाठी जर हिशोब केला तर एक लाख सात हजार एकशे दहा रुपये हे सोनं अठरा कॅरेट साधारणपणे या भावाने विकल्या जात आहे. आता हे भाव हे ॲक्च्युअल भाव नाही आहेत, याच्यामध्ये मजुरी आणि जीएसटी ॲड होणार. आता राहिला प्रश्न चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज आहे चौदा हजार रुपये प्रति ग्रॅम. मोठा झटका देत सोन्याने नवीन विक्रम बनवला आहे आणि म्हणजेच एका तोळ्याचा भाव एक लाख चाळीस हजार रुपये आहे. ते जर आपण बावीस कॅरेट घ्यायला गेलं तर बावीस कॅरेट आहे बारा हजार सातशे चौदा रुपये प्रति ग्रॅम आणि एका तोळ्याचा हिशोब केला तर ते येईल एक लाख सत्तावीस हजार एकशे चाळीस रुपये. तर अशा पद्धतीने बावीस कॅरेट सोनं देखील त्या ठिकाणी झालेलं आहे. आता हे खरे भाव आहेत का, तर नाही, यामध्ये तीन टक्के जीएसटी आणि मजुरी याच्यामध्ये ॲड होणार आहेत. आता मजुरीची प्रत्येक दुकानानुसार बदलू शकते, जीएसटी मात्र तीन टक्केच असतो. आता राहिला प्रश्न एक जानेवारीला काय होणार, तर एक जानेवारीला सरकार कदाचित सोन्याच्या जीएसटीवर काहीतरी निर्णय घेऊ शकतं आणि ज्यामुळे कदाचित जर जीएसटी कमी झाला तर सोन्याचा जो विक्रीमधला जो भाव आहे तो कदाचित कमी होऊ शकतो. कारण की सोन्याचे जे भाव असतात तर ते मुळातच मार्केटवर डिपेंड असतात. यामध्ये आंतरराष्ट्रीय हालचाली तसेच चीन, अमेरिका, रशिया यांसारख्या मोठ्या देशांच्या धोरणावर अवलंबून असतात, तसेच देशाच्या धोरणावर अवलंबून असतात. ग्राहकांची जी मागणी आहे त्यावरही मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतात आणि मग त्यामुळेच सोन्या चांदीच्या भावावर फारसं नियंत्रण सरकारचं नसतं, पण आणायचं ठरवलं तर सरकार आणू शकतं, पण सरकार तसं करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण जर जीएसटी जो त्यांच्या हातात आहे त्यावर जर त्या ठिकाणी त्यांनी जर काही निर्णय घेतला तर नक्की सोनं येणाऱ्या काळात स्वस्त होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही तज्ज्ञांचं असे म्हणणं आहे की सोनं तीन लाखाच्या पार देखील दोन हजार सव्वीसमध्ये जाऊ शकतं. तर तुमचे यावर काय मत आहे? सोन्याचे सध्याचे भाव बरोबर आहेत का? तुमचं काय म्हणणं आहे? सोनं कमी व्हायला पाहिजे की वाढायला पाहिजे? तुमच्यामध्ये किती रुपये तोळा सोनं असायला पाहिजे तर तुम्ही खरेदी कराल? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.